मनोज जरांगेंची आजची ॲक्शन शेवटची होती, ती काय पहिली नव्हती. बच्चू कडू माणूस म्हणून दिलदार वाटले. सरकारचं चुकलंय हे सांगायला सुद्धा दम लागतो. जरांगेंनी दिला तो वेळ खूप. बच्चू कडू सांगू पाहता तो मेसेज हाच की जरांगे योग्य तेच करतायत. आज जरांगे सुपामध्ये अहमदनगर सोडलं की पहा जरांगेंचा ताफा कसं रौद्ररूप घेतोय. नेमकं घडलंय का?
राज्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी सरकारला दोन पावलं मागं यावं लागेल आणि पाटील साहेबांना सुद्धा, आणि असं करून समाजाचं भलं कसं होईल त्याकडे खरं तर आपण पावलं उचलले पाहिजे. दिलेला वेळ भरपूर आहे, पण आता प्रश्न असा आहे का जे धोरणात्मक आहे ते तर लगेच होईल, पण 54 लाख जातीचे दाखले देणं ह्या एक मोठा नियमित प्रोसेस आहे, ते त्याला थोडा वेळ लागेलच असं मला वाटतं.
तुम्ही कालपासनंच बातम्या बघत असाल की हा रोड जाम झालाय, तो रोड जाम झालाय, इतक्या किलोमीटरपर्यंत रांगा लागल्यात, तिथपर्यंत फक्त भगवं वादळच दिसत होतं. आता सरकारला सुद्धा समजत नाहीये की हा ताफा थांबवायचा तर थांबवायचा कसा, मागं लावायचा तर लावायचा कसा आणि आरक्षण द्यायचं तर द्यायचं कसं. आणि या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर आत्ता जरी रोखवलं गेलं नाही तरी पुढे जाऊन आता रोखवणं अशक्य होणार आहे. मूळ मुद्दा म्हणजे जरांगेंची स्ट्रॅटर्जी तितकी भारी ठरली आहे. जरांगेंनी जो जिल्हानिहाय ज्या ज्या पद्धतीने त्यांनी दौरे केलेत किंवा ज्या पद्धतीने आता ते जिल्ह्या जिल्हा सोडत मुंबई गाठणार आहेत, त्यानुसारच ते जिथून जाणार तिथून लाखोंना सोबत घेऊन निघणार आहेत. आणि हीच खरी मनोज जरांगे पाटलांची स्ट्रॅटर्जी ठरली. आता तुम्ही पुढचा विषय समजून घेणं गरजेचं आहे. लाखांमध्ये मनोज जरांगे पाटलांसोबत माणसं आहेत, परंतु त्यांची जेवणाची राहण्याची सगळी व्यवस्था झालेली आहे. याचाच अर्थ समजतोय हा हे जे जरांगेंनी केलेलं प्लॅनिंग आहे हे खूप लांबचं प्लॅनिंग आहे. त्यामुळे आता ही सुद्धा आशा सोडून द्या की मुंबईपर्यंत जाऊस तर यांचे हाल होऊ शकते, यांना राहण्याला खाण्याला पिण्याला काही भेटेल की नाही भेटेल, तर सगळी सोय आधीच लागलेली आहे. लोक 2-2 लाख भाकरी थापतायत, पाण्याच्या बॉटल्स 20-20 25-25 पातेले भरून भाजी बनवतायत. अर्थ समजतोय मनोज जरांगे पाटलांच्या मागे किती मोठी शक्ती उभी राहिली आहे. आणि ज्यावेळी सगळ्यांचीच एकी झालेली आहे त्यावेळी आता सरकार हतबल झालेलं आहे. भूतो ना भविष्यती असं मनोज जरांगे पाटलांनी युद्ध छेडलंय आणि हे युद्ध आहे शांततेचं. यातून जर काही हाताशी आलं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटून उठू शकतो. बच्चू कडू हे पहिले मराठा आमदार ठरलेत जे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेत, त्यांच्यासोबत पदयात्राही करतायत, त्यांच्यासोबत जेवणही करतायत. मूळ म्हणजे सरकारचा दूत म्हणून सुद्धा बच्चू कडूच काम पाहत होते.
पण 20 जानेवारीच्या आधीच माझं सरकारी व्यक्ती म्हणून काम संपलं असं बच्चू कडूंनी जाहीर केलं आणि आता मी आंदोलनातील कार्यकर्ता आहे असं सांगणारे सुद्धा बच्चू कडूच ठरले. आणि त्यामुळे बच्चू कडूंनी सांगितले, मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला वेळ हा पुरेसा होता, सरकारला त्या वेळेचा सदुपयोग करता आला नाही, त्यामुळे मी मनोज जरांगे पाटलांना चुकीचा म्हणू शकत नाही. होय, यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. दोन पावलं मागं येण्याची गरज ही फक्त मनोज जरांगे पाटलांना नाही तर सरकारला सुद्धा आहे, असं सांगत बच्चू कडूंनी एका प्रकारे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला हिरवा कंदीलच दाखवला. आत्ताच्या घडीला सगळ्याच मराठा आमदारांची सुद्धा खऱ्या अर्थानं तारांबळ झाली, त्यावर सुद्धा आपला पुढचा रिपोर्ट्स आहेच, तो एकदा नक्की बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.